ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राष्ट्रवादीचे नेते महादेव दबडे यांची मिरज शहर व पूर्व भागात गणेश मंडळांना भेटी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी मिरज पूर्व भागातील व शहरी भागातील गणेश मंडळांना भेटी दिल्या. यावेळी त्यांच्या हस्ते श्री गणरायाची आरती करण्यात आली. पक्षाचे विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीचे नेते महादेव दबडे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये संघर्ष वाढवला असून गणेशोत्सवाच्या निमित्तानंही ते सर्वत्र भेटी देत आहेत. गणेश मंडळांना भेटी देण्याबरोबरच गावोगावी ग्रामस्थांच्या व तेथील तरुण वर्गाच्या समस्या, प्रश्न याबाबतही संवाद साधला जात आहे. पक्षांची ध्येय धोरणे प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्यांना सांगत असून मंडळांना येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पूर्व भागातील अनेक गणेश मंडळातील कार्यकर्ते हे पक्षासोबत असल्याचे महादेव दबडे यांनी सांगितलं. राष्ट्रवादी पक्षाची ध्येय धोरणे तळागाळात पोहोचवण्याचं काम राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे करत आहेत. तसेच सर्वसामान्यांसाठी योजनांचा लाभ मिळवून देणं, आरोग्य शिबिर घेतली जात आहेत. राष्ट्रवादीचे पक्षाचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवले असून मिरज पूर्व भागात राष्ट्रवादी पक्ष मजबूत असल्याचे महादेव दबडे म्हणाले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.